बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news.
नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात NCN news TV. Degloor शहरातील राजकीय घडामोडींमध्ये आज मोठा विकास घडला आहे. भारतीय जनता पक्षाच्या कॅम्पमध्ये मोठा पक्षप्रवेश होत असून आगामी नगरपरिषद निवडणुकीत या घडामोडींना विशेष महत्त्व प्राप्त होत आहे. आज देगलूर शहरामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या संख्येने तरुण, महिला आणि नागरिकांनी पक्षप्रवेश करून राजकीय वातावरण आणखी तापवले आहे. आगामी सार्वत्रिक नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी निलाताई गंगाधर भांगे यांना उमेदवार म्हणून घोषित केले आहे. ओबीसी समाजातून चेहरा दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांचा विश्वास भाजपकडे झुकताना दिसत आहे. विशेषतः मुस्लिम समाजातील अनेक तरुण आणि ओबीसी समाजातील कार्यकर्ते गंगाधर भांगेसर यांच्या विकासकामांवर प्रभावित होऊन पक्षात प्रवेश करत असल्याचे चित्र दिसत आहे. येणाऱ्या काळात देगलूर नगरपरिषद विकासाच्या मार्गावर नेईल, अशी आशाही नागरिकांनी व्यक्त केली. आजचा पक्षप्रवेश सोहळा देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या निवासस्थानी पार पडला. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष शंकरराव कंतेवार, मार्गदर्शक शिवाजीराव देसाई बळेगावकर तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. त्यांच्या नेतृत्वामुळे आणि सक्रिय कार्यामुळे भाजपमध्ये नवीन कार्यकर्त्यांचा ओघ वाढत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. महिला आणि तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भारतीय जनता पक्षावरचा विश्वास व्यक्त केला आणि शहराच्या विकासासाठी एकजुटीने काम करण्याची ग्वाही दिली. हीच होती आजची महत्त्वाची अपडेट. देगलूर शहरातील राजकीय घडामोडी आणि निवडणुकीतील प्रत्येक हालचालीसाठी पाहत रहा NCN news TV.
मी साकपडेल, NCN news TVमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद त्याच्या ऐन तोंडावर आपण पाहू शकता या ठिकाणी मोठा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये आज या ठिकाणी झालेला दिसून येतो. आज या ठिकाणी पाहू शकता जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत या ठिकाणचे भांगे सर, त्यांच्या नेतृत्वाखाली देगलूर बिलोलीचे मतदारसंघाचे आमदार लाडके जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या निवासस्थानी त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी कमीत कमी शेकडोच्या संख्येमध्ये मोठा पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला, महिलांसहित या ठिकाणी तरुण मुलं आहेत आणि या ठिकाणी मौलवीसुद्धा या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. काय वाटतं साहेब, आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेशाला या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल?
आज आपल्या देगलूरमध्ये अनेक माता भगिनी, अनेक तरुण, अनेक मौलवींनी या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जे कार्य हे येत्या काळामधून जे केले करून ठेवलेलं आहे, याचाच परिणाम म्हणून आज आपल्या देगलूरमध्ये अनेक नागरिकांनी या ठिकाणी प्रवेश या विश्वास ठेवून केलेला आहे. निश्चितपणे आपल्या भारतीय जनता पार्टीचं स्लोगनच आहे, सबका साथ सबका विकास. या अनेक अशा विषयांवरती विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक मौलवींनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे की निश्चितपणे या माध्यमातून विकास हा आपल्या देगलूर शहराचा या ठिकाणी होणार आहे आणि चेहरा मोहरा निश्चितपणे बदलणार आहे आणि जेवढे जाती धर्म समाज या ठिकाणी आहेत त्या सर्वांना या ठिकाणी घेऊन चालणार आहे. प्रवेश करत असताना आमच्या देगलूर बिलोलीचे विधानसभेचे प्रमुख शंकररावजी कंतवार साहेब आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे देगलूरचे नगराध्यक्ष उमेदवार प्रतिनिधी गंगाधरजी भांगे सर सुद्धा उपस्थित आहेत आणि स्वराताई या ठिकाणी आलेले आहेत. अनेक उमेदवार सुद्धा या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित आहेत. आज आम्ही अनेक प्रभागातून फिरलो, वॉर्डा वॉर्डातून फिरलो.
नाही, सेक्युलर म्हणून जे पक्ष या ठिकाणी सांगत आहेत, सेक्युलर पक्षाला सोडून आज तुमच्याकडं मोमेडियन समाजाचा कल वाढत आहे असं आपल्याला चित्र.
निश्चितपणे वाढतोय, कारण कार्य तसं आहे. लाडकी बहिणीच्या योजना असतील, अनेक घरकुलच्या योजना असतील, आम्ही प्रत्येक जाती धर्मात भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी काम आहे आणि या ठिकाणी स्थानिकचा नेतृत्व म्हणून इथे कंतेवार साहेब असतील, आम्ही सर्व असू, आम्ही या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माला या ठिकाणी वेळ देतो, त्यांच्या अडीअडचणी हा वेळ विचारतो आणि त्या पूर्ण करून देतो. त्यामुळे जनतेचा विश्वास हा यामुळे भारतीय जनता पार्टीवरती निश्चितपणे आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब हे सुद्धा एक चांगला चेहरा आपल्या जिल्ह्यामध्ये आहे की जे सर्व जाती धर्माला या ठिकाणी घेऊन चालतात, विकास करतात, अडीअडचणीला उभे राहतात. अजितरावजी गोपछडे साहेब आहेत. त्यामुळे अनेक असं नेतृत्व आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे, शहरामध्ये आहे की ज्यांचा विश्वास त्यामुळे या शहराच्या प्रत्येक जाती धर्मामध्ये असा विश्वास आहे की हे आमच्या अडीअडचणी सोडवणार आहेत, प्रश्न सोडवून स्थानिकचे प्रश्न सोडवणार आहेत. त्यामुळे निश्चितपणे येत्या काळात सुद्धा आणखीन पक्षप्रवेश होणार आहे.
सेक्युलर पक्ष म्हणणारे पक्षाने ज्या ठिकाणी उमेदवारी दिली होती त्या प्रभागामध्ये आज आपण फिरलात तर त्या ठिकाणी होताना दिसतोय.
निश्चितपणे कल या ठिकाणी वाढणार आहे. जे स्वतःचं भांडवल हे सेक्युलर पक्ष म्हणून करतात, त्यांनी काहीच न करता त्यांच्यापेक्षा चांगला प्रतिसाद हा आमच्या भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी या देगलूरच्या जनतेमधून प्रत्येक जाती धर्मातून आहे, विशेष मुस्लिम समाजातून सुद्धा या ठिकाणी आहे, हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगायचं.
आज प्रचंड महिला सुद्धा या ठिकाणी पक्षप्रवेश केला.
खूप अभिमानाची बाब आहे. ज्या ठिकाणी माता भगिनींचा आशीर्वाद मिळाला तो पक्ष हा कायम विजयी राहिला हे असं म्हणतात. त्यामुळे आम्हाला माता भगिनींचा जो वाढता प्रतिसाद आहे आपण पाहू शकता, आज 100-200च्या त्या ठिकाणी संख्येनं माता भगिनींनी प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये माता भगिनींच्या आशीर्वादानं, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानं या ठिकाणी देगलूरमध्ये आणि कोंडलवाडीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी ही मोठ्या संख्येनं विजयी होणारच आहे. 27चे 27 उमेदवारसह नगराध्यक्ष या ठिकाणी विजयी होणारच आहे.
आज आपण या ठिकाणी पाहू शकता कंतेवार साहेब असतील, बळेगावकर देशी साहेब असतील आणि आमदार साहेब हे सर्वांच्या नेतृत्वाखाली देगलूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी बळ येताना दिसून येतो आणि त्यामध्ये सोने पे सुहागा म्हणण्यासारखं या ठिकाणी ओबीसीचे नेते ज्यांना या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिले ते भांगे सर, त्यांच्यामुळं सुद्धा या ठिकाणी पक्षाला मोठा बळ आलेला आहे आणि त्यांनी जेव्हा पक्षप्रवेश केला तेव्हापासून या ठिकाणी पाहू शकता की देगलूर भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेशाला रांग लागलेली आहे आणि पाहू शकता की ही रांग थांबणार नाही असं चित्र दिसून येतो.
आज आपण या ठिकाणी पाहू शकता, जेव्हा विधानसभेची या ठिकाणी निवडणूक होती त्यावेळेस कंतेवार साहेबांनी एक मोठं वक्तव्य केलं होतं आणि ते वक्तव्य या ठिकाणी सत्य ठरलं होतं. जे भविष्यवाणी ते करतात मतदारांची, लोकसंख्याची, ते 100% खरी ठरते. आणि आता येणाऱ्या काळामध्ये हे नगर परिषद निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ते सक्रिय कार्यकर्ते या ठिकाणचे नेते म्हणून ते तळागाळात सर्वांसोबत संवाद साधत आहेत. आणि ह्या प्रभाग क्रमांक 13ची आणि संपूर्ण प्रभाग क्रमांक 1 पासून तर 13 पर्यंतची काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी रणनीती आखणार आहे आणि त्यांचं काय ब्लू प्रिंट या ठिकाणची विकासाचं असणार आहे, काय जाहीरनामा आहे ते जाणूया. साहेब, आपण ज्यावेळेस जे वक्तव्य करतो ते 100% खरं ठरतं, तर यावेळेस नगर परिषद निवडणुकीमध्ये आपलं काय मत राहणार आहे?
मत काय, आता आज वार्ड क्रमांक 13मध्ये जेव्हा लोकांना मी भेटायला गेलो, 20-25 वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष असताना ज्या वार्डामध्ये कमीत कमी देगलूर शहरामध्ये 3000 नळ कनेक्शन दिलं होय, आणि 20 वर्षानंतर त्या वार्डात गेल्यानंतर ज्या काळात माझ्या काळात जे कामं केलेले ते आजही आहेत. तिथल्या लोकांची मागणी आहे, हैदराबाद रोड जे आहे तिथून रोड उंच असल्यामुळे व पावसाळ्यामध्ये जे पाणी पडते पूर्ण वाडामध्ये पाणी घुसतं. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बा हे नाली जे पाणी येते दोन नाल्या करून द्या. आमदार साहेब आमच्यासोबत होते, त्यांनी लगेच लिहून घेतले. इलेक्शन झाल्यानंतर दोन नाल्या आम्ही करून देऊ हे असं त्यांना.
तुम्ही ज्यावेळेस सत्तेत होता, नगराध्यक्ष होता, तेव्हाची परिस्थिती आताच्या परिस्थितीमध्ये काय फरक दिसून आला?
तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, त्यांना विकास पाहिजे होतो, आजही विकास पाहिजे. मला पाहिल्यानंतर लोक फार खुश झाले. त्या काळातले आमच्या सोबतचे असलेले माणसं सगळे एकत्र आले, त्यांची अडचण समस्या काय आहे त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांचं ते समस्या अडचण दूर करणार आहोत. मी त्यांना म्हटलं, बाबा आपली सत्ता दिल्लीमध्ये आहे, आपली सत्ता महाराष्ट्रामध्ये आहे, आपला नांदेड आहे, आपला देगलूर आहे. नांदेडमध्ये 2 खासदार आहेत, देगलूरमध्ये आमदार आहेत, आपल्याला भरपूर निधी मिळणार आहे, त्याची चिंता करू नका.
आपण आज जे आपण वार्डामध्ये फिरत होतो, कसा प्रतिसाद मिळत होता?
लोकांचा तर <clears throat> म्हणजे एकदम उत्तम प्रतिसाद आहे. मग तिथे हिंदू मुस्लिम वगैरे काही भेदभाव दिसला नाही मला. आणि प्रत्येकाला असं एक आशा वाटू लागलेली आहे. माननीय शंकरराव कंतेवार साहेब असतील, माजी नगराध्यक्ष असतील, म्हणजे जेव्हा होते तेव्हापासून त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्याची पुनरावृत्ती नक्कीच त्या गोष्टीचा फायदा आम्हाला बिलकुल लाभणार आहे. आणि आताचे तर लोकनेतेच आहेत जितेश भाऊ अंतापूरकर, त्यांच्या पण म्हणजे सर्वसामान्य लोकांपासून जो परिचय आहे त्या परिचयाला अनुसरून प्रत्येक जण आम्ही BJPमध्ये प्रवेश करणार हे त्यांनी नक्की केलेलं आहे. त्या अनुषंगानं मौलवीसारख्या लोकांना वाटायला बुवा आपल्या समाजाचा काहीतरी आपण विकास केला पाहिजे. आतापर्यंत त्या लोकांनी आम्हाला फक्त मतासाठी वापर करून घेतला, पण भारतीय जनता पक्षाने जे काही आता जे आपले ध्येय धोरण आहेत, आमचा जो जाहीरनामा असेल त्याच्यामध्ये म्हणजे निश्चितच मुस्लिम समाजाचे प्रश्न हे आम्ही त्याच्यामध्ये दाखल करणार आहोत. आणि जनतेला विकासासाठी एक नवीन चेहरा पाहिजे होता, कारण का जुने चेहरे पण लोक कंटाळलेले.
पैसा ओता आणि पैसा काढा हीच रणनीती चालू आहे त्यांच्याकडे. पण आमच्याकडे कसं आहे की फक्त विकास पाहिजे. बघा, बाजूचे तालुके कितीतरी पुढे चाललेले आहेत आणि आमचं देगलूर शहर हे उलट दिशेने चालू आहे. 0, -1, -2 चालू आहे. या 5-10 वर्षामध्ये विकास असा काहीच झाला नाही. आज जर तुम्ही कुणाला विचारलं की बा तुमच्या शहरामध्ये एखादं चांगलं ठिकाण आहे का, कुठे बसायची व्यवस्था आहे का, किंवा एखादं मनोरंजनाचं स्थळ आहे का, तर आमच्या पाहुण्याला उत्तर द्यायला आमच्याकडे शब्द अपुरे आहेत की मग काय म्हणून सांगावं बाबा देगलूर शहरामध्ये काय पाहण्यासारखं काय आहे?
तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून या ठिकाणी विकास घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ओबीसी चेहरा दिल्यामुळं या ठिकाणचे चित्र बदललं असं सुद्धा दिसतं.
100%. टोटल ओबीसीचे जे जेवढे काही मतं असते देगलूर शहरामध्ये जवळपास 50 ते 55% ओबीसी आहेत आणि हे इथं सर्व समाजातील ओबीसी सहभागी आहेत. त्याच्यामध्ये काही लोक म्हणत असेल की बा आम्ही पिक्चरमध्ये येत नाही, आम्ही आमचं काम करणार आहोत. जास्तीत जास्त महिला या ओबीसी ज्या काही महिला आहेत त्या टोटल बिलकुल म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहेत. कारण का त्यांचं जे एक स्वप्न आहे की बाबा मोदी सरकार पाहिजे आम्हाला, मोदी सरकारने आम्हाला जे काही थोडंफार मदत करण्याचं चालू केलं आहे कंटिन्यू, की लाडकी बहीण, लाडकी बहीणसारखी योजना राबवल्यामुळं महिला एवढ्या सक्षम झालेल्या आहेत आज की प्रत्येक गोष्टीमध्ये कुणापुढे हात पसरायची पाळी नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही काही करू पण लाडकी बहीण नक्कीच आम्ही योजनाचा म्हणजे फायदा घेऊन इतर सुद्धा समाजातील महिलांना आम्ही त्यांना संघटित करून पक्षप्रवेश करू आणि या पक्षासाठी अहोरात्र मेहनत करू. त्यांच्या आजच्या म्हणजे सकाळी आम्ही जेव्हा वार्डा वार्डात फिरालो त्याच्यातून हे दिसून आलेलं आहे आम्हाला. आता विकासाचं कसं आहे, हे टीमच आहे. जितेश भाऊ अंतापूरकर असल्यामुळे निधीचं काहीच कमतरता राहणार नाही. सगळीकडून फंडाची आवश्यकता असेल आहे की नाही, असणारच आहे. फंड असल्याशिवाय कोणीच काम करू शकणार नाही. सरकार वरपासून खालीपर्यंत सरकार आपलं जर असेल तर ज्या काही नवीन योजना असतील त्यासुद्धा आपल्याला त्याचा फायदा घेता येणार आहे. आणि निधीची कमतरता नसल्यामुळं प्रत्येक जण विचार करू लागला की बाबा देऊ तर नवीन सरकार देऊ आपण यावेळेला. आणि हा इतिहासातली पहिली घटना राहील की बाबा भारतीय जनता पक्षाचा हा नगरपालिकेवर फडकणार झेंडा फडकणार म्हणजे फडकणार.
आपण या ठिकाणी पाहू शकता, ओबीसी चेहरा दिल्यामुळे देगलूर शहराचे चित्र बदलल असं या ठिकाणी संपूर्ण मतदारासहित नेत्यांना सुद्धा वाटते. कॅमेरामॅन उमांसोबत मी साक पडेल, NCN news TV.